पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अयोध्येमध्ये आज भव्य दिव्य श्रीराम मंदिरात प्रभू श्रीरामाची मूर्ती प्रतिष्ठापना करण्यात आली. यानिमित्त कुडाळ तालुक्यातील वेताळबांबर्डे येथे 105 वर्ष जुन्या श्रीराम मंदिरात श्रीराम नामाचा जप करण्यात आला. तसंच वेताळबांबर्डे गावातील नागरिकांनी रॅलीद्वारे रामनामाचा जप केला. यावेळी मंदिरात महाआरती करण्यात आली. यामध्ये केंद्रीय मंत्री नारायण राणे, भाजपा नेते निलेश राणे यांच्यासह भाजपा पदाधिकाऱ्यांनी सुद्धा मंदिरामध्ये उपस्थित राहून रामनामाचा जप करत महाआरतीमध्ये सहभाग घेतला. दरम्यान नारायण राणे यांनी यावेळी उपस्थितांशी संवाद साधत श्रीरामाने सर्वांना उदंड आयुष्य द्यावं अशी प्रार्थना आपण करत असल्याचं सांगितलं. ऐकूया.
आता काही क्षणातच भारताचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब अयोध्या या ठिकाणी रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेला सुरुवात करणार आहेत. आपल्या दृष्टीने किंवा भारतीयांच्या दृष्टीने हे अतिशय पवित्र काम सन्माननीय नरेंद्र मोदी हे करत आहेत. तो प्रसंग आपण डोळ्याने पाहावा असं आपल्याला मलाही वाटत आहे आणि त्यासाठी पुढे जायचं आहे. हे मंदिर अतिशय सुबक असं मंदिर आणि भगवान रामाच्या नावाने नामस्मरण इथे केलं जातं. ही गोष्ट अतिशय स्तुत्य आहे. मी इथे जमलेल्या कार्यकर्त्यांना, सर्व राम भक्तांना धन्यवाद देईन की या रामाच्या आरतीसाठी आपण सर्वजण आलात आणि आरतीमध्ये सहभागी झालात. मी आपल्या सर्वांचा ऋणी आहे. रामदेवाला मी प्रार्थना करेन, आमच्या या भक्तांना दीर्घ आयुष्य आणि उत्तम आरोग्य द्यावं अशी प्रार्थना करतो. आणि आपण सर्वांनी प्रेमाने मी त्या आल्यानंतर माझा मान सन्मान केला त्याबद्दल तुमच्या सर्वांचा मी अतिशय ऋणी आहे.